दादा, काय सांगाल तुम्ही, शिवसेनेचं जे शिंदे गट आहे याच्यामध्ये तुम्ही प्रवेश केल्यानंतर आता प्रचाराला सुरुवात केली. काही दिवसापूर्वी तुम्ही काँग्रेस तालुका अध्यक्षाचा तुम्ही राजीनामा दिला आहे आणि तुम्ही आता प्रचाराला लागलेले आहेत. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि काय सांगता तुम्ही याबाबत?
शिवसेनेचा जोरदार प्रचार चालू आहे. शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार हेमांगीताई पाटील हे यांचं कार्य अतिशय चांगलं आहे. ते ज्या ज्या दिवसापासून आता प्रचाराला सुरुवात केली, 150-200 लोक बरोबर येतात आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या वार्डातून मिळतो. जी जी विकासाची कामं आहेत, निलेश सांबरे साहेब आहेत, प्रकाश पाटील साहेब आहेत किंवा शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेबांनी जो त्या दिवशी मिटिंगमध्ये 20 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे आणि बरीचशी कामं त्यांनी याची सेवाभावी करतात. त्याच्यामुळे हेमांगीताईचा विजय हा निश्चितच आहे. जवळजवळ आज प्रचार चालू झाल्यापासून आठवा नववा वार्ड आहे. पूर्ण डोर टू डोर जाऊन आम्ही प्रचार करतो आणि चांगला प्रतिसाद आहे. हेमांगीताई 100% चांगल्या मताने निवडून येतील अशी आशा वाटते.
साहेब, मला एक आणखीन प्रश्न असा विचारायचा आहे की काही दिवसांपासून असंही चर्चेला सुरुवात आहे की भाजप वर्सेस शिंदे गट असं निवडणूक होण्याची म्हणजे मोठ्या प्रमाणात रसाकसी चालू आहे आणि त्यातच जे शिंदे गटाला जे उमेदवारी मिळालेली आहे, कुणबी समाजातून नेतृत्व मिळालेलं आहे, तर काय वाटतंय, जातीय समीकरण देखील इथे पाहायला मिळेल का?
हो, निश्चितच. 2700 मतं माझ्या माहितीप्रमाणे 2700 मतं ही कुणबी समाजाची आहेत, 900-1000 मतं वाणी समाजाची आहेत. त्याच्यामध्ये कुणबी समाजाचा एकच उमेदवार आहे आणि वाणी समाजाचे दोन उमेदवार आहेत. त्याच्यामुळे निश्चितच फरक पडेल. आणि कामाचा जो विकासाची कामं निलेश सांबरे साहेब असतील, प्रकाश पाटील साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेबांनी चांगला निधी वाडाला मागच्या काळामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे हेमांगीताईंचा विजय हा निश्चित आहे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. हेमांगीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हेमांगीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हेमांगीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे येऊन येऊन येणार कोण?
हेमांगीताई शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
शिवसेनेशिवाय आहेच कोण?
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आपली निशाणी, आपली निशाणी.
धनुष्यबाण. धनुष्यबाण.